सौ सुदर्शना मारुती पाटील यांना पोलीस मित्र असोसिएशनचा सामाजिक क्षेत्रातील आदर्श महिला पुरस्कार 2024 जाहीर. जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली 2 वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आदर्श महिला पुरस्कार 2024साठी इचलकरंजी येथील सौ सुदर्शना मारुती पाटील यांना सामाजिक क्षेत्रातील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार 2024 जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्याध्यक्षा डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व इचलकरंजी शहर महिला उपाध्यक्ष आशा वाघिरे, सदस्य सरस्वती हजारे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी सौ सुदर्शना पाटील यांनी पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार, माझे नाव सुदर्शना मारुती पाटील. मला पोलीस मित्र असोसिएशनतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनतर्फे सामाजिक आदर्श महिला सामाजिक पुरस्कार जाहीर केल्याबद्दल मी त्या पोलीस मित्र असोसिएशनचे मनापासून आभार मानते. मला 2000 साली कॅन्सर झाला. 2000 कॅन्सर झाला त्यावेळेला मला कॅन्सरमधून चौथी स्टेप होती, माझी गॅरंटी नव्हती. त्यातसुद्धा माझ्या सत्यसाईबाबांच्या आशीर्वादाने मी पूर्ण बरे झाले. 3 सालापासून बरी होऊन मुंबईवरून इकडे आल्यावर मी माझी परत माऊतबाई माबूत सगळ्यांना कॅन्सरची मी सेवा करू लागले. मी माझ्या जीवनाचं ध्येय काय की मी लास्ट स्टेजची मला सत्यसाईबाबांनी जगवलं आहे, तर इथनं पुढं मी कॅन्सरवरच काम करणार. आणि मी मनापासून प्रत्येकाला मी कॅन्सर पेशंटला मुंबईला घेऊन जाऊ लागले. हळूहळू तिथल्या डॉक्टरांनी सांगितले, तुम्ही एक संस्थाच काढा, तुमची एनर्जी वाया घालवू नका. मग मी साई सुनील केंद्र मार्गदर्शन सेवा कॅन्सर संस्था स्थापन केली. ती संस्था स्थापन झाल्यापासून आज तागायत मी प्रत्येक पेशंटला त्यांना उपचारासाठी मार्गदर्शन करते. बॉम्बेला गेलं तर राहण्याची सोय अगदी मुक्त जेवणाची सोय फुकट होईल असं मी त्यांना मार्गदर्शन करते. इथे जरी ट्रीटमेंट द्यायची असली तर कुठल्या माध्यमातून कसं जायचं ते पैशाची मी सर्व तरतूद करून देते. कुठल्या ट्रस्टीमार्फत जाऊन आपल्याला पैशाचा त्या पेशंटला उपभोग मिळेल हे मार्गदर्शन, त्याचं मनोबल वाढवणे हे मी त्यांचं कार्य करते. ही सगळी सेवा करत असताना मी विनामूल्य मनोभावे भगवान सेवा म्हणून, भगवंताची सेवा म्हणून मी त्यांची सेवा करत आले आणि इथून पुढे करत राहीन. या सर्व ह्याच्यामध्ये माझा मी बचत गट पण चालवते. 100-125 महिला आहेत, त्यांना गरीब महिलांना माझा एक बचत गटाच्या माध्यमातून त्यांना आधार मिळतो. तसेच महिला दक्षता समितीत मी काम करत असल्यामुळे गोरगरीब महिलांना मी न्याय मिळवून देते. हे सर्व काम करत असताना माझी फॅमिली, माझे मिस्टर, माझ्या मुली, मला त्यांचा पूर्ण आनंदाने पाठिंबा आहे. आणि पोलीस मित्र असोसिएशनचे संस्थापक युवराज मोरे यांनी मला हा पुरस्कार जाहीर केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच राज्याध्यक्षा रजनीताई शिंदे यांचे पण मी मनापासून आभार मानते. एवढे बोलून मी माझे.